आज निपाणीमध्ये जनस्पंदना कार्यक्रम संपन्न झाला. आज बुधवारी 26/6/2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, निपाणी या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी जिल्हा आडळीत, जिल्हा पंचायत बेळगावी, तालुका आडळीत, तालुका पंचायत, नगरपालिका निपाणी यांच्या संयुक्त आश्रयाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी भरपूर नागरिकांनी आपल्या तक्रार निवारण करून घेण्यासाठी बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रत्येक डिपार्टमेंटकडून अधिकारी वर्ग, कर्मचारी, स्टाफ उपस्थित होते. या कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. सर्व नागरिकांची तक्रार दूर करण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी सर्व अधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला व भरपूर नागरिकांची शंका तक्रार दूर करण्यात आले होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.